नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 12 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे कालभैरव जयंती. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. तर हे भगवान शिवांचे उग्र आणि उत्साही रूप म्हटले गेलेले आहे, ज्यांना आपण कालभैरवाची पूजा करण्यासाठी हा दिवस समर्पित केला जातो. याला भैरव अष्टमी, कालाष्टमी असं सुद्धा म्हटलं जाते. तर रविवारच्या दिवशी यांचा उपवास जो आहे तर तो भक्तिपूर्वक केला जातो. असं म्हटलं जाते की भगवान कालभैरव या दिवशी प्रगट झाले होते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांना भय, पाप, सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तताही मिळत असते. घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. तसंच असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान कालभैरवाला काशीचा कोतवालही म्हटला गेलेला आहे. या दिवशी त्यांची पूजा करण्याला आणि त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन काही वस्तू अर्पण करायला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये जर भीती असेल, शत्रुत्रास असेल, अडथळे असेल किंवा कुंडलीमध्ये राहू केतूचा त्रास असेल किंवा शनिदोषापासून, पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तर त्यांनी या दिवशी या अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर अशा ठिकाणी उडदाचे दाणे आणि काळे तीळ अर्पण करायचे आहे, त्यामुळे भगवान कालभैरवाचा आशीर्वाद प्राप्त होतो, भगवान शिव प्रसन्न होतात. या दिवशी तंत्र मंत्र क्रिया केली जाते, याचा प्रभाव आपल्यावर न पडावा त्यासाठी कोणते उपाय करावे, कोणती सेवा करावी आणि या दिवशी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाला कोणता नैवेद्य ठेवायचा आहे, या दिवशी काय करावे काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा दिवस कालभैरव जयंती आपण साजरी करत असतो. या दिवशी लवकर उठून या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर कालभैरव देवाचा अभिषेक करायचा आहे. गंगाजल असेल तर महादेवाची पिंड असेल तर त्यांना गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर त्यांना भस्म लावायचा आहे. पांढरे चंदन असेल चंदन लावायचे आहे. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत. या दिवशी तुम्ही उपवास केला नाही तरीही चालेल किंवा तुम्ही उपवास ठेवू शकता. या व्रताचा संकल्प देखील या दिवशी घेऊ शकता. या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर या दिवशी असं म्हटलं जाते की आपल्या जीवनामध्ये जो अंधार आहे तो दूर करण्यासाठी आणि शत्रुत्रास आहे तो कमी करण्यासाठी कोणताही शत्रू आपल्यावर विजय मिळवणार नाही, शत्रू संपेल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, साडेसाती कमी होईल व कोणतीही बाधा आपल्याला लागणार नाही, शत्रुत्रास कमी होईल आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल. व्यवसाय असेल, दुकान असेल किंवा तुम्ही एखादं काम करायला जाता त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल आणि कालभैरवाचा आशीर्वादही प्राप्त होईल. जेव्हा पहा आपल्या जीवनामध्ये कालभैरव यांची पूजा आपण करत असतो तेव्हा जीवनातला अंधार दूर करण्यासाठी आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी आवश्यक ही कामं करायचे आहेत. तर या दिवशी लवकर उठल्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना काही वस्तू ज्या आहेत त्या त्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. तर या दिवशी 2 वातीचा शुद्ध तुपाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, यामध्ये एक नारळ देखील आपल्याला घ्यायचा आहे. उडदाचे 11 दाणे आणि चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. या दिवशी जलेबी, उडदाचे वडे आणि नारळ आपल्याला भगवान कालभैरवाला अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही घरामध्ये ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर या दिवशी आपल्या जीवनातील भीती व शत्रुत्रास, नकारात्मकता किंवा शत्रुपीडा किंवा कोणतेही आजार असेल तर ते कमी करण्यासाठी आणि बाहेरची बाधा, तंत्रमंत्र याची क्रिया जे करत आहे व्यक्ती तर त्याचे जे शत्रुत्रास आहे किंवा त्याची नजर दोष आहे, नकारात्मकता आहे ती आपल्याला न लागावी, त्यासाठी या दिवशी काय करायचं आहे तर आपल्याला कालभैरव अष्टकम याचं पठण करायचं आहे. तर कालभैरव अष्टक याचं पठण करायचं आहे. या स्तोत्राचं पठण आपल्याला 16 वेळा किंवा 2 वेळा करायचं आहे. जर तुम्ही 16 वेळा याचं जर पठण केलं तर सर्व शत्रुत्रास कमी होतो, नकारात्मकता दूर होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळू लागते. म्हणून या दिवशी मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला 2 वातीचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये मोहरीचंच तेल आपल्याला टाकायचं आहे आणि 11 उडदाचे दाणे त्यामध्ये टाकायचे आहे. चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो आपल्याला कालभैरव मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तिथे एक नारळ देखील आपल्याला फोडायचा आहे. त्यांना उडदाची भाजी असेल किंवा उडीद डाळ असेल किंवा एखादा नारळ असेल तर तिथे फोडायचा आहे किंवा अर्पण करू शकता. अर्पण करता वेळेस आणि दिवा अगरबत्ती ओवाळल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्र जे आहे तर ते तुम्ही मंदिरामध्ये म्हणू शकता किंवा घरी आल्यानंतर तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, हा स्तोत्र म्हणू शकता. म्हणून या दिवशी जर आपण कालभैरव अष्टक स्तोत्र जर अशा पद्धतीने जर पठण केले 16 वेळा तर जीवनातील अंधार दूर होतो, शत्रुत्रास कमी होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळायला लागते. तर या दिवशी चुकूनही मांसाहारी पदार्थ खाऊ नये, कोणाशीही वाद विवाद करू नये. जर आपल्याला आपल्या जीवनातील पाप दुःख नाहीसे करायचे असेल तर या दिवशी चुकूनही कोणाला अपशब्द बोलू नये. गरीब व्यक्तीला दानधर्म करावे, पवित्र गंगेमध्ये या दिवशी जाऊन स्नान करावे आणि कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल तर ते काम पूर्ण होण्यासाठी या दिवशी शुद्ध तुपाचा एक दिवा भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये लावावा. त्यांना अभिषेक करण्यासाठी गंगाजलाने किंवा दुधाने दह्याने अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. एक बेलपत्र अर्पण करता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्या बेलपत्राला एक चंदनाचा टिळा लावून गुळगुळीत भाग त्यांच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे.
असं केल्याने शत्रुता, साडेसाती, दुःख, तंत्रमंत्रक्रिया जे व्यक्ती करणारे आहेत तर त्याचा प्रभाव जो आहे तर तो आपल्यावर पडत नाही. पूर्ण कामात यश मिळते, मुलाची परिस्थिती बदलू लागते, घरावर मुलावर आलेलं संकट टळत असते. म्हणून हा उपाय जे आहे तर त्या दिवशी म्हणजेच उद्या 12 नोव्हेंबरच्या दिवशी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.